हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल.
हाय हॅलो, नमस्कार. मी आणि तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
<laughs> तर आज ना काही जुन्या आठवणी म्हटलं तुमच्यासोबत शेअर कराव्या की आधी आम्ही कसं होतो, आता मी कसं आहे, रुद्र कसा होता छोटा होता तेव्हा. तर हे व्हिडिओ ना खूप म्हणजे ड्राईव्हला सेव्ह केलेलं होतं, त्यामुळे गॅलरीमध्ये काही नव्हतं. मग खूप दिवस लागले खरं तर. मग तिकडनं असंच काल आपलं बघत बसले होतं, तर आम्ही मग ते व्हिडिओ जुने सापडले. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. खूप छान अशा गोड गोड आठवणी आहेत आणि आमच्या लग्नाचा पण व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये. तर म्हटलं लग्न पण तुम्हाला तसं नको करू, लग्न पण बघता येईल की कसं झालं होतं आमचं लग्न, जसं मी सांगते. नाहीतर खूप जणांना वाटायचं काहीतरी वेगळंच सांगते, काहीतरी वेगळंच घडलेलं असेल, तर असं नको वाटायला. म्हणून मग म्हटलं चला काही गोड गोड आठवणी तुमच्यासोबत शेअर करूया. आणि मुळात ना माझ्यामध्ये काही बदल झालेला नाही आहे, मी जशी होती तशीच आहे. रुद्रमध्ये आणि ह्यांच्यामध्ये खूप जास्ती बदल झाला आहे. आता आम्ही दोघं जर साईडने असं उभा राहिलो ना तर माझ्यापेक्षा हे खूप मोठे वाटतात. म्हणजे ते कशामुळे असं, म्हणजे आमचं ज्यावेळी लग्न झालं त्यावेळेस असं नव्हतं, ते खूप लहान दिसायचे त्यावेळेस. आमच्या लग्नाच्या वेळेस 26 वर्ष वय होतं, पण खूप म्हणजे लहान दिसायचे, अगदी मुलांसारखे दिसायचे, असे म्हणजे जास्त एजड दिसत नव्हते. पण त्यानंतर ना आता काय झालं, लग्नानंतर पण 2 वर्ष ते व्यवस्थित होते जोपर्यंत मी त्यांच्यासोबत नव्हती तोपर्यंत. आणि मी त्यांच्यासोबत आली आणि ते जाड व्हायला लागले. त्या कसं काय माहीत नाही, त्यामुळे ते जाड झाले. नाही तर मी तर जशी आहे ना तशीच आहे. आता तुम्हाला व्हिडिओ किंवा फोटो बघून समजेलच की मी आधी कशी होते आणि आता कशी आहे. रुद्रामध्ये पण खूप चेंज झाला आहे. आता जो जेवढा पतला आहे ना तेवढा पतला नव्हता. तर त्या सगळ्या गोड गोड आठवणी म्हटलं तुमच्यासोबत शेअर कराव्यात आणि तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल अशी म्हणजे वाटतंय मला. तर आवडला का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला.
जवळ तोंडात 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 घालायचंय. तोंडात घातली ना मला करते कसं काय हा?
हो, एक मिनिट, एक मिनिट, समोर इथं, इथं समोर. एक मिनिट, दोघं इथं समोर.
आता मामा मामी या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हात खाली घ्या. हा, इकडे इकडे.
हाताची गाडी.
हा, इथं इथं समोर.
हाताची गाडी, हाताची गाडी.
इकडं
इकडं.
समोर इथं.
इथं फोटो कॅमेऱ्यात बघा फक्त एकदा. आता बघा काय करायचं.
ए, बस बस बस. आता या मामा, मामा. हो.
तर हा बघा, हा रुद्राचा जन्माच्या दिवशीचा, अगदी जन्मला जन्मल्याचा व्हिडिओ होता. छोटीशी क्लिप होती आणि हा त्याच्यानंतरचा असेल, एक दीड दोन महिन्यानंतरचा असेल हा, जास्त पण काही मोठा नसेल याच्यामध्ये. पण किती वेगळा दिसतोय आणि कोणासारखा दिसतोय ना ते नक्की कमेंट करून सांगा की माझ्यासारखा दिसत होता त्यावेळी की त्याच्या पप्पासारखा दिसत होता. तसा तर आत्ता तर तो माझ्यासारखा दिसतोय असं सगळेजण म्हणतात, पण त्यावेळी कसा होता तेही मला कमेंट करून नक्कीच सांगा. नाव काय आहे?
तानाजी.
तानाजी. पप्पा कुठे गेले?
कामाव.
कशासाठी गेले कामा?
पाटी.
पैसे आणायला गेले. कशाला पैसे पाहिजेत?
खाऊ.
खाऊ आणायला होय. काय खाऊ आणायचा?
टीप.
चिप्स आणायची का? अजून काय आणायचं?
पाणी.
पाणी आणायचं. ओके, अजून अजून काय खाऊ आणायचा?
चॉकलेट.
चॉकलेट आणायचा. बरं ठीक आहे. गुड नाईट बोल.
गुनट.
सॉरी बोल.
थाई.
It's okay.
आटाटे.
चाव म्याव कर. चाव म्याव.
तामव.
टीथ, नोज, नोज, नोज कुठे? Nose, eyes.
आठ.
ओके. तुझं मम्माचं नाव काय आहे?
तानाजी.
तू जेवण केलंस का? जेवण केलंस का तू? जेवण केलं?
चा.
चहा खाल्ला का? ओके. आणि फिरायला येतो का? फिरायला येतो का तू?
आटू.
कशासाठी?
पाटी.
काय फिरायचं तुला? काय खेळायचं?
बाल.
बॉल खेळायचा. बरं, अजून काय करायचं?
बाल.
ओके. तर हा बघा, रुद्र लहान होता, 7-8 महिन्याचाच असेल तेव्हाचा व्हिडिओ आहे. तर एकदम गोलूमोलू होता, असा पतला वगैरे नव्हता, एकदम छान तब्येत होती त्यावेळेस. पण नंतर काय माहीत, पण अचानकच पुन्हा असा बारीक व्हायला लागला. त्यावेळेस दूध पेत होता ना माझं, त्यामुळे मग बहुतेक त्यावेळेस त्याची चांगली तब्येत होती. नंतर मग बॉटलने ज्यावेळेस प्यायला लागला त्याच्यानंतर हळूहळू त्याची तब्येत आपोआपच कमी होत गेली. पण खूप क्यूट दिसायचा त्यावेळी, एकदम मस्त दिसायचा. त्याचा कलर ना पहिल्यापासूनच तसा आहे. सुरुवातीला थोडा दिवस गोरा दिसत होता, पण नंतर तो तसा सावळा झाला. अशी डस्की स्किन आहे त्याची, माझ्यासारखी सेम, पण मला आवडती तसंच आणि छान दिसत होता खरं तर. कोण ड्रॉइंग करतंय? कोण करतंय ड्रॉइंग? रुद्र करतोय का? दीदीसोबत ड्रॉइंग करतो रुद्र तू? येतं का तुला?
एक.
येतं?
आदुदी.
अजून काय देऊ?
अबट.
हा, दीदीला पण करू दे ना, शेअर करून खेळायचं असतं रुद्र, शेअर करून करायचं. बघ दीदी किती छान करते ना, तू कर.
याला कर, याला.
झोपून करायचं का? अरे झोपून कोणी अभ्यास करतं का तेव्हा? करतं झोपून अभ्यास? सांग बरं. दीदीला झोपून कर म्हणतोय. दीदी का वेड आहे का झोपून करायला? तू वेड आहेस?
उठा उठा.
हा, उठून करा, उठून करा. तसं करतात का अभ्यास तेव्हा रुद्र?
बघ, याला कलर दे, तू याला कलर दे, मी याला देते हा. येलो कलर पाहिजे.
हा, ह्याला कलर द्या द्या.
थांबा, याला कलर करते, मग देते तुला.
तर हे बघा, आमच्या लग्नातले फोटो आहेत. एकदम सिम्पल असे फोटो होती, ना पार्लरवाली होती, ना मेकअप केलेला होता, ना काहीसुद्धा नव्हतं. केससुद्धा मी मधून बांधले, तुम्हाला दिसत असेल, असा मध्ये क्लच लावला होता. आणि हे आहेत ना ते लग्नाच्या आधीचे आहेत. ते एकदा मी मुंबईला गेले होते लग्नाच्या 10-15 दिवस आधी, तेव्हा मुंबईमध्ये ते पण आले होते मला भेटायला. आणि त्यावेळी त्यांनी हा जो पिंक कलरचा ड्रेस आहे ना तो मला त्यांनी त्यावेळी घेतला होता. आणि हे लग्नानंतर मी लगेचच 1-2 महिन्यानंतर त्यांच्यासोबत आले होते, तेव्हाचे फोटो आहेत. ज्यावेळी मी इकडं आले होते तर मला सुट्टीही होती, लग्नही झालं होतं आणि मला सुट्टी पण होती कॉलेजला 1-1.5 महिना. तर मग मी तेवढंच त्यांच्यासोबत आले होते. आणि माझी केसं तुम्ही बघू शकता, कसली लांब केस होती. आता मला खूप पश्चाताप होतोय खरं तर की मी त्यावेळी जर नसती कापली तर आता माझी केसं किती छान असती असं वाटत राहतं. आणि मग इथून पुढे सगळे आमचे त्यावेळेचे फर्स्ट टाईमचे फोटो आहेत. ज्यावेळी आम्ही फर्स्ट इकडे आलो होतो दमणला, तेव्हा पण आम्ही दमणलाच राहिलो होतो ज्यावेळी आमचं लग्न झालं होतं. आणि तेव्हा सगळ्या ज्या नवीन नवीन गोष्टी आहेत ना त्या आम्ही बघितल्या होत्या, खाल्ल्या होत्या. जसं की पिझ्झा, हॉटेलमध्ये जाणं, जेवणं, ह्या सर्व गोष्टी मी नवीन नवीनच त्यावेळेस केल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी गेलो. त्यावेळेस आमची ॲनिव्हर्सरी होती आणि पहिल्या ॲनिव्हर्सरीचे फोटोज आहेत. एकदम सिम्पल घरच्या घरी आपलं सेलिब्रेशन केलं होतं.